मी स्वतः 3000 केळी लावलेली आहे आणि आता जवळजवळ 2-2,500 केळी तर पूर्णपणे गेलेले आहे. आता काही त्याच्यात होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा पूर्ण उदरनिर्वाह ते केळीवरतीच आहे आणि सगळं होत्याचं न होतं जाऊन गेलं आहे. म्हणजे काय बोला, आता 2 महिन्यात त्याचं उत्पन्न येणार. वर्षाकाठी आम्हाला 5-6 लाख, 7 लाख, 8 लाख, 10पर्यंत आम्ही जातो. पण आता हे काय घातलेला खर्च पण मिळणार नाही, मग काय करायचं? सगळं हे झालेलं आहे.
तर ही उद्विग्नता आणि अश्रू आहेत सिंधुदुर्गातल्या केळी उत्पादक शेतकऱ्याचे. गारपिटीनं हा शेतकरी कोलमडून पडलाय. वर्षाकाठी 10 लाखांचं येणारं उत्पन्न गारपिटीत वाहून गेलं. आता कुटुंबाचं पोट कसं भरायचं, जगायचं कसं, असाच प्रश्न त्याला पडलाय आणि म्हणूनच त्याच्या डोळ्यातले हे अश्रू थांबत नाहीयेत. एकीकडे उष्णतेची लाट असताना दुसरीकडे कोकणाला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. सिंधुदुर्गच्या दोडामार्ग तालुक्यातील तिराळी खोऱ्यात काल वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. ग्रामीण भाग असलेल्या घोडके गावात चक्रीवादळाचा सर्वाधिक जास्त फटका बसलाय आणि या गावात केळीच्या बागा भुईसपाट झाल्या आहेत. तर थेट नुकसानग्रस्त शेतीच्या या बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनायक वंजारे यांनी, पाहूयात.
मी आता उभा आहे तो दोडामार्गातील घोडगे गावात उभा आहे आणि आता तुम्ही इथे माझ्या पाठीमागे बघू शकता, इथे काल चक्रीवादळ झाला आणि या चक्रीवादळामध्ये ज्या केळीच्या बागा आहेत त्या पूर्णपणे नष्ट झाल्या आहेत. इथे बघू शकता पाठीमागे संपूर्ण ज्या बागा आहेत त्या जमीनदोस्त झालेल्या पाहायला मिळत आहेत. एकीकडे आपण बघितलं तर दोडामार्ग तालुक्याला हत्तींचा जो उपद्रव आहे तो कायम स्वरूपी असतो आणि आता अस्मानी संकट या शेतकऱ्यांवर उभं राहिलेलं आपण बघतोय. किती तुमचं नुकसान झालं आणि काय नेमकं परिस्थिती आली होती काल?
2000 केळी नुकसान झाले आहे आपलं आणि त्या कर्ज काढून केलं होतं हे आणि कर्ज काढून केल्यानंतर आता या वाजा काय सगळं नुकसान झालं आणि आता करूच काय.
साधारण 4च्या सुमारास वादळ आलं. ते 1 तास 5:30पर्यंत वादळ होतं आणि ते असं मी कधी बघितलं नव्हतं. पावसात पण एवढे पाऊस झाले 20-25 वर्षात, पण कधी एवढं नुकसान झालं नव्हतं केळींचं. पण ह्या वर्षी हे अचानक मोठं वादळ होतं, मग गारा वगैरे पडल्या आणि शेतकऱ्यांचं भरून न येणारं नुकसान झालेलं आहे. आणि त्यांना ते लोन काढून वगैरे हे करतात, शेती करतात. मी पण शेतकरी आहे. गवारेडे आमच्या इकडे नुकसान करतात, हत्ती करतात आणि हे वादळाचं त्याच्यामुळे आम्हाला न भरून येणारं नुकसान आहे. त्याच्यामुळे शासनाने जे घोडगे गावावर काही लक्ष द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे.
तर अवकाळी पावसामुळे कोकणात मोठं नुकसान झालंय आणि म्हणूनच नुकसानग्रस्त शेतकरी आता सरकारकडे आशा लावून बसलेत की त्यांचं जे नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई त्यांना लवकरात लवकर मिळावी आणि त्यासाठी पंचनामे व्हावेत. नेमकं आता ही कारवाई किती लवकर होतीये हे तेवढं पाहावं लागणार आहे. यानंतर पुढच्या बातमीकडे वळूयात. बातमी नोकरदारांना अगदी गुड न्यूज अशीच आहे. PF संदर्भात केंद्र सरकार आता मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. 7 कोटी खातेदारांना आता आठवड्यात गुड न्यूज मिळण्याची शक्यता आहे, कारण EPFOच्या सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीच्या बैठक पार पडली. 28 फेब्रुवारीला ही बैठक होणार असल्याचं कळतंय आणि या बैठकीत नोकरदारांच्या EPFच्या खात्यावरती दिल्या जाणाऱ्या व्याजाची घोषणाही केली जाऊ शकते. म्हणून या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष असणारे 7 कोटी PF खातेधारकांना गुड न्यूज मिळण्याची शक्यता आहे. यानंतरची बातमी राजकीय गोटातून आहे. राज्याच्या मंत्रिमंडळासंदर्भात मोठी बातमी आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाला थेट दमच भरला असल्याची आता माहिती समोर आली आहे. मस्ती कराल तर घरी जाल असा इशारा थेट मुख्यमंत्री फडणवीसांनी विधान केलेलं आहे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना संदर्भात हे विधान त्यांनी केलेलं आहे. मंत्र्यांचे वैयक्तिक सचिव आणि OSD सुद्धा फडणवीस ठरवतात असंही कोकाटे म्हणाले.
निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला. आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जा. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे PS आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काय राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, पण आपणही नीट काम करा. म्हणजे सांगड जर आपली या ठिकाणी चांगली बसली सरकारची.
एकंदरीतच मंत्रिमंडळावरती मुख्यमंत्री फडणवीसांचा कसा होल्ड आहे हेच कोकाटेंनी दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून प्रशासन सुरळीत चालेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. यानंतरच्या बातमीकडे वळूयात. बातमी राजकारणातूनच आहे, राजकारणासंदर्भातच आहे. कारभार स्वच्छ ठेवा आणि त्यासाठी कुणाचीही पर्वा करू नका असे आदेश पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फडणवीसांना दिलेत. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीच्या वेळी झालेल्या भेटीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे आदेश दिलेत. सरकारचा कारभार स्वच्छ, पारदर्शक असला पाहिजे, तसंच कारभारात शिस्त असली पाहिजे असंही मोदी म्हणाले. बातमी ठाकरे गटासंदर्भात आहे. नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंवरती खळबळजनक आरोप केला आणि त्यानंतर राज्यातलं राजकारण आता चांगलंच तापलंय. मात्र याच नीलम गोऱ्हेंवरती टीका करताना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांची जीभ मात्र घसरली आहे. नीलम गोऱ्हे या विश्वासघातकी असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. तसंच लक्षवेधी घ्यायला आणि पुण्यातल्या उमेदवारीसाठी किती पैसे घेतले असा थेट सवालही राऊतांनी गोऱ्हेंना केलाय.
या आरोपांनंतर आपल्यावरती हक्कभंग आणून दाखवा असं चॅलेंज सुद्धा संजय राऊतांनी नीलम गोऱ्हेंना दिलंय.
निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम. तुमची लायकी नसताना 4 वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं? माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार, तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही. मी परत सांगतो, अशा घाणेरड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही. कसला हक्कभंग? खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे. विश्वासघातकी बाई, काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी? हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो. आम्ही सगळं तुरुंग वगैरे भोगून आलेलो आहोत, सगळे ईडी झालं, सीबीआय झालं, हक्कभंग पण झालेत आमच्यावर संसदेचे. लक्षवेधी लावायला, प्रश्न विचारायला, प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा. माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असा आहे. ते हक्कभंग आणा, काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा.
तर आपल्याकडे सगळी माहिती आणि पुरावे असल्याचं आता संजय राऊत म्हणाले. एका प्रकारे त्यांनी थेट आव्हानच नीलम गोऱ्हेंना दिलंय, म्हणून आता नीलम गोऱ्हेंकडून यावरती काय प्रतिक्रिया येते हेही पाहावं लागणार आहे. यानंतरची बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे टोळीवरती मकोका लावण्यात आलाय. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांच्या कार्यकर्त्यांवरती गजा मारणे टोळीनं हल्ला केला होता आणि त्याची दखल घेत पोलिसांनी 3 आरोपींची धिंड काढून त्यांच्यावरती मकोका लावलाय. ओम जिज्ञासू, किरण पडवळ आणि कुणाल तापकीर अशी या तिन्ही आरोपींची नावं आहेत. पुण्यातील कोथरूड परिसरात भेलकेनगर भागात एका मिरवणुकीदरम्यान कुख्यात गुंड गजा मारणे टोळीतील या तिघांनी IT engineer Devendra Jog यांना बेदम मारहाण केली होती. या हल्ल्यात देवेंद्र जोग जखमी झाले होते आणि त्यांची दखल घेतच पोलिसांनी मारणे टोळीवरती आता मकोका लावलाय. यानंतर आता इतरही राजकीय बातम्या आहेत, त्या सगळ्यांचा आता आपण वेगवान आढावा घेऊयात न्यूज पॉईंट 20च्या माध्यमातून. पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. 8 ते 10 पदाधिकारी राजीनामे देऊन लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि यासाठी सुनील तटकरे तसंच पार्थ पवार यांच्यासोबत प्राथमिक बैठक झाल्याची माहिती आहे. येत्या 8 ते 10 दिवसांत पक्षप्रवेश होऊ शकतो. पुणे काँग्रेसमधील अंतर्गत नाराजीचा फटका आता बसताना दिसतोय. पक्षात समन्वय नसल्यामुळे अनेक पदाधिकारी राजीनामा देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. पक्षाकडून होत असलेल्या बैठकीत कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आणि दाद न मिळाल्यामुळे पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतल्याचं कळत आहे.
पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री गणेश नाईक यांचा आज ठाण्यात जनता दरबार होतोय. एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये गणेश नाईक जनता दरबार घेत असल्यामुळेच भाजप आणि नाईक आपल्या ताकदीचं प्रदर्शन करत असल्याचं दिसतंय. या दरबारासाठी 200हून अधिक निवेदन प्राप्त झालेत. राज्यात महसूल विभागातील सुनावण्या घेतानाच आता AIचा वापर करणार अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. सुनावण्यांमध्ये AI अतिशय उपयोगी ठरणार असून निकालपत्रासाठी AIची मदत घेऊ असं बावनकुळे म्हणाले. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि राज ठाकरे हे मुंबईत एका वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या घरगुती सोहळ्यात एकत्र दिसून आले. यावेळी त्यांच्यात खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा होत असल्याचंही पाहायला मिळालं. ठाकरे बंधूंमध्ये मतभेद असले तरी मनोभेद नाही असंच पुन्हा एकदा दिसून आलंय. तर रश्मी ठाकरे ही आता ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळत आहे. आज त्यांच्या नेतृत्वात महिला पदाधिकाऱ्यांची मातोश्रीवरती बैठक होतीये. नीलम गोऱ्हेंनी केलेल्या विधानानंतर ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत आणि त्यांच्यासोबतच रश्मी ठाकरे आज संवाद साधणार आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या नीलम गोऱ्हेंसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात उतरलेत. मर्सिडीजच्या आरोपांबाबत स्वतः एकनाथ शिंदे सविस्तर बोलणार आहेत. राऊतांना एकनाथ शिंदे पुरावे देणार असल्याची माहितीही मिळतेय. नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांनी नीलम गोऱ्हेंसंदर्भात वक्तव्य केलंय. विधानसभेच्या उमेदवारीसाठी नीलम गोऱ्हे यांनी माझ्याकडून पैसे घेतले पण मला उमेदवारी दिली नाही अशी खंत नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांनी बोलून दाखवली आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आक्षेपार्ह विधान केलंय आणि या विधानाचा जाहीर निषेध करण्यासाठी नाशिक आणि पुण्यामध्ये वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं गेलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच हे आंदोलन करण्यात आलं. आज परळी कोर्टामध्ये धनंजय मुंडेंवरती सुनावणी होणार आहे आणि त्या संदर्भातच परळी कोर्टानं धनंजय मुंडेंना कारणं दाखवा नोटीसही बजावली आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख केला नव्हता. करुणा मुंडेंनी याचीच तक्रार दाखल केली होती आणि त्याच संदर्भात सुनावणी होणार आहे.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अपिलीवरती आज महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. कोकाटे यांची शिक्षा कायम राहणार की त्यांना दिलासा मिळणार याचा आज फैसला होण्याची शक्यता आहे. अत्यल्प उत्पन्न दाखवून मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका लाटल्याप्रकरणी कोकाटे यांना कनिष्ठ न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा आणि 50,000 रुपये दंड ठोठावलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्र्यांसह प्रयागराजला गेलेत. आज एकनाथ शिंदे मंत्र्यांसह प्रयागराजला महाकुंभ मेळ्यात पवित्र स्नान करणार आहेत. दरम्यान शिंदे सेनेचे आमदार प्रयागराजमध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्याच आठवड्यात प्रयागराजला जाऊन आले होते आणि त्यांच्यानंतर आता एकनाथ शिंदेंनी हा दौरा आखलाय. बातमी साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसलेंसंदर्भात आहे. तर उदयनराजे भोसलेंचा आज वाढदिवस आहे. काल मध्यरात्रीपासूनच साताऱ्यात राजेंच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला सुरुवात झाली आहे. उदयनराजे भोसलेंना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं त्यांचा चाहता वर्ग रस्त्यावरती उतरलेला पाहायला मिळाला. पोवई नाका इथे लाखो रुपयांची फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तसंच 8 फुटी केक कापून हा वाढदिवस साजरा केला गेला. 80 फुटांचं कटआउट सुद्धा आकर्षण ठरलं होतं. पुण्यातल्या कार्यकर्त्यांनीही चांदी आणि सोन्याचं सिंहासन भेट दिलंय. तर ही तिन्ही दृश्य आपण पाहतोय. खासदार उदयनराजे भोसलेंचा आज वाढदिवस आहे आणि त्या संदर्भातच राज्यभरातील त्यांच्या चाहत्यांमध्ये एक वेगळाच उत्साह दिसून येतोय. प्रत्येक जण आपल्या परीनं त्यांचा वाढदिवस साजरा करतोय. आणि यानंतर पुन्हा टॉप 50च्या माध्यमातून वेगवान आढावा बातम्यांचा. सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडा ठाण्यात लवकरच 2000 घरांसाठी लॉटरी काढणार आहे आणि या ठाण्यातील चितळसरमध्ये 1173 घरांचा समावेश असणार आहे. म्हाडानं चितळसरमध्ये 22 मजल्यांच्या 7 इमारती तयार केल्या आहेत. आशियातील सर्वात मोठी बाजारपेठ नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची सोमवारी निवडणूक होणार आहे. न्यायालयाच्या निर्देशानुसार ही निवडणूक होईल. मुंबई नाशिक महामार्गावरती जुन्या कसारा घाटात रस्ता दुरुस्तीचं काम केलं जाणार आहे आणि याच दुरुस्तीच्या कामासाठी पुढील 6 दिवस ट्रॅफिक ब्लॉक घोषित करण्यात आलाय. आजपासून 27 फेब्रुवारी आणि 3 मार्च ते 6 मार्च या 2 टप्प्यामध्ये जुना कसारा घाट वाहतुकीसाठी बंद असेल.
होळीच्या सणादरम्यान 28 विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊनच मध्य रेल्वेनं सीएसएमटी नागपूर सीएसएमटी द्विसाप्ताहिक विशेष रेल्वे गाडीच्या 8 फेऱ्या नियोजित केल्या आहेत. भारतीय शेअर बाजारात घसरण सुरूच आहे. सेन्सेक्स हा 574 अंकांनी कोसळलाय, तर निफ्टीतही 200 अंकांची घसरण झाली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आयात शुल्क लादण्याच्या त्या दिलेल्या धमकीचा परिणामच आता पुन्हा एकदा शेअर बाजारावरती दिसून आलाय. शिक्षक भरतीसाठी पवित्र संकेतस्थळावरती जाहिराती देण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. आता व्यवस्थापनांना 28 फेब्रुवारीपर्यंत जाहिराती देता येणार आहेत. राज्यात पवित्र संकेतस्थळामार्फत शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येते. उल्हासनगरमध्ये इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपावरती हेराफेरी सुरू असल्याचा आरोप होतोय, कारण एका ग्राहकानं 120 रुपयांचं पेट्रोल भरल्यानंतरही त्याच्या गाडीतून फक्त अर्धा लिटरच पेट्रोल निघालंय. या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ समोर आलाय आणि या पेट्रोल पंपावरती कारवाईची मागणी आता होतीये. आणि आता एक महत्त्वाची बातमी, एलॉन मस्क यांनी सुद्धा Baramati ॲग्रोच्या AI प्रकल्पाची दखल घेतली आहे. मायक्रोसॉफ्टच्या सत्या नडेलांनी Baramati ॲग्रो प्रकल्पाबाबतचा एक व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यावरच एलॉन मस्क यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. AI सर्वत्र विकास घडवेल असं एलॉन मस्क म्हणालेत. जगातल्या अग्रगण्य संशोधकांनी Baramati ॲग्रोची नोंद घेतल्याचं यावरून आता सिद्ध होत आहे. ज्या शेतकऱ्यांना या AI विज्ञानाचा आपल्या कृषी विकासासाठी लाभ घ्यायचा आहे त्यांनी Baramati ट्रस्टला संपर्क साधून अधिकची माहिती जाणून घेऊ शकतात. तसंच आपल्या कृषी उत्पन्नात वाढ घडवूनही ते आणू शकतात.
Was part of the Baramati co-op, where you can take this powerful technology, but make it have impact where a small landowner is able to improve the yield of their land. And the numbers they shared in terms of reduction in chemicals, improvement in water usage, and ultimately yield was phenomenal. One of the things it does is sensor fusion. We've been talking about it for decades. This is using geospatial data.
तर आपण पाहतोय एलॉन मस्क आणि सत्या नडेला या जागतिक अग्रगण्य संशोधकांनी सुद्धा Baramati ॲग्रोच्या AI प्रकल्पाची दखल घेतली आहे, कारण बारामतीमध्ये AIचा वापर करून ऊस उत्पादन वाढवण्याचा उपक्रम सुरू आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वात हा प्रकल्प भारतात अगदी पहिल्यांदाच राबवला जातोय. AIचा वापर करून ऊसाचं एकरी उत्पादन वाढवण्यासोबतच टनेज सुद्धा वाढू शकतं. ही बाब बारामतीत प्रत्यक्षात शक्य करून दाखवण्यात आली आहे. आणि या आधुनिक ऊस शेतीचा प्रयोग Baramati ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट, कृषी विज्ञान केंद्र, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि मायक्रोसॉफ्ट यांच्या वतीनं राबवण्यात येतोय. उत्पादनात 40% वाढ, मात्र उत्पादन खर्चात घट, पाण्याची 30% बचत, रासायनिक खतांच्या वापरात 25% घट असे Baramati ॲग्रोच्या AI प्रकल्पाचे फायदे आहेत.
शेतकऱ्यांनी विचारलं की साहेब फरक आहे, तर मी म्हणतो शेतकरी तोच आहे, जमीन तीच आहे, ऊस तोच आहे, पण तरीसुद्धा तुमचं कमीत कमी उत्पन्न आम्ही 40% वाढवणार आहोत. कमीत कमी तुम्ही 40% खर्च शेताचा, ऊसाचा, खताचा खर्च कमी करणार आहोत आणि कमीत कमी 40% पाण्याचा खर्च कमी करणार आहोत आणि त्याच्यामुळं खर्च कमी उत्पन्न जास्त हे सुद्धा होणार. म्हणजे फक्त आम्ही त्याचं ज्ञानाचं इनपुट त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यातल्या शेतकऱ्याचं जे स्किल आहे, आज शेतकरी आहेत का 80-90% आहेत, पण हजारातला एखादा. या इथे आपल्या टेक्नॉलॉजीमुळे कुठलाही शेतकरी हे काम करू शकेल आणि त्याला तेवढं उत्पन्न मिळू शकेल, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि किती कॉस्ट त्याला 5,000 रुपये एकराला. कुठलाही शेतकरी नाही म्हणू शकत नाही की मला हे परवडत नाही म्हणून.
तर गेम चेंजर ठरलेल्या या AI तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. 40% उत्पन्नात वाढ होईल, 60% पाण्याची बचत होईल, खतांची सुद्धा मोठी बचत होईल. एकरी केवळ 5,000 रुपये इतकाच खर्च येईल. आणि या महत्त्वाच्या बातमीनंतर आता पुन्हा एकदा वळूयात टॉप 50 कडे. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत टीम इंडियानं पाकिस्तानला धूळ चारत शानदार विजय मिळवलाय. या विजयाबरोबरच टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्येही धडक मारली आहे. गेल्या काही सामन्यात अपयशी ठरत असलेल्या विराट कोहलीची बॅट पाकिस्तान विरुद्ध मात्र चांगलीच तळपली. दुबईत रंगलेल्या चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट सामन्यात विराट कोहलीनं विराट रेकॉर्ड केलाय. सचिन तेंडुलकरचा आणखी एक रेकॉर्ड त्याने मोडलाय. वन डे क्रिकेटमध्ये सर्वात जलद 14,000 रन्स त्याने पूर्ण केलेत. जगभरातील सर्व फलंदाजांना विराटनं मागे टाकलंय. भारताच्या विजयानंतर मुंबईमध्ये जल्लोषाचं वातावरण दिसलं. रस्त्यावरती उतरत हातात भारताचा झेंडा घेत मुंबईकरांनी आनंद साजरा केला.
चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानचा दारुण पराभव झाला आणि यानंतर पाकिस्तानचा माजी खेळाडू शोएब मलिकची प्रतिक्रिया समोर आली आहे. गाणं गात शोएबने दुःख व्यक्त केलंय. पाकिस्तानचा माजी गोलंदाज शोएबनं हा व्हिडिओ शेअर केलाय. शोएब मलिक हा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणाऱ्या पाकिस्तानी संघाचा भाग होता.
ये एनालिसिस है आपका? जी. तुम्हारा क्या एनालिसिस है फीजी?
रह गए.
रह गए, चले कोई बात नहीं. This panel. हाँ जी.
अब तो आदत सी है.
पाकिस्तानी चाहते प्रचंड भडकले. एका चाहत्यानं संपूर्ण पाकिस्तान टीमवरती आपला संताप व्यक्त केलाय. भारत आणि पाकिस्तानमधली मॅच पाहण्यासाठी हजारो चाहते दुबईत गेले होते. मात्र विराट खेळीसमोर पाकिस्तानी टीमनं नांगी टाकली आणि याच कामगिरीमुळे चाहते प्रचंड संतापल्याचं दिसून आलं. सोशल मीडियावरती आता हे सगळे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. राज्यात पुढचे 2 दिवस तापमानात तीव्र वाढ होणार आहे. राज्यात 5 जिल्ह्यांना उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यातील नागरिकांना उन्हाच्या चटक्यासह उकड्याला सामोरं जावं लागू शकतं. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा चढाच आहे. थंडी गायब होऊन जिल्ह्यात उन्हाचे चटकेही बसतात. तापमानानं 37 अंश सेल्सिअसचा पारा गाठला असून आता नागरिक सूर्याच्या प्रकोपानं हैराण झालेत. ज्येष्ठ साहित्यिक आणि प्रसिद्ध वृत्तनिवेदक अनंत भावे यांचं निधन झालंय. पुण्यातील अथश्री या वृद्धाश्रमात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी बाल साहित्यात त्यांचं मोठं योगदान होतं. वृत्तनिवेदकाला अतिशय मानाचं स्थान मिळवून देणाऱ्या मोजक्या दिग्गजांमध्ये अनंत भावे यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जातं. नाथ साहेबाचं चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं असा जयघोष करत आणि रंगांची शिंपण वीर यात्रेत सांगता त्याची झालेली आहे. पुरंदर तालुक्यातल्या वीर इथे श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवीची यात्रा भरते आणि ही यात्रा गेल्या 13 दिवसांपासून सुरू होती. आता अखेर रंगांची उधळण करत या यात्रेची सांगता झाली आहे. तेव्हाची दृश्य आपण सध्या पाहतोय. Saam TV वरती एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. 13 दिवस हा संपूर्ण यात्रोत्सव सुरू होता. हजारो भाविकांनी संपूर्ण राज्यातून या यात्रेचा आनंद लुटला आणि त्यानंतर रंगांची उधळण करत, रंगांची शिंपण करत वीर यात्रा संपन्न झाली आहे. देवावरती ज्या रंगांची उधळण केली जाते तोच रंग नंतर भाविकांवरती सुद्धा उधळला जातो आणि हीच प्रथा वर्षानुवर्ष चालू आहे.